अकोल्याच्या शहर पुरवठा विभागात रेशन कार्ड दुरुस्ती नूतनीकरण आणि नाव समाविष्ट करण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणात रांगा मंगळवारी अशाच रांगेत दोन महिलांमध्ये वाद होऊन शाब्दिक खळाजंगी झाली आणि एकमेकींवर हात उगारण्यात आले ज्यामुळे काही वेळ स्थिती निर्माण झाली दरम्यान यावेळी एका महिलेच्या मध्यस्थीमुळे वाद निवडला दोन महिन्यांपासून नाव कमी करण्यासाठी अर्ज करणाऱ्या वृद्ध महिलेला अद्याप सेवा न मिळाल्यामुळे संताप व्यक्त करण्यात आला आहे तांत्रिक अडचणीमुळे नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत असून वारंवार वाद निर्माण होत आहेत याकडे पुरवठा निरीक्षकांनी लक्ष देण्याची गरज आहे ना समजा दोन दोन महिन्यांच्या आधीपासून आम्ही कार्ड जमा केलेला आहे की इथून आम्ही पुण्याला गेलो राहायला पुण्याला राहायला गेलो तरी मग कार्ड आमचं कार्ड तिकडं पाहिजेत ना तिथं जमा केलं ना कार्ड ते त्याला जमा करून माझे सगळ्याचे नाव कटते माझ्या नावावर होतं का सगळ्याचं नाव करते पण माझंच नाव नाही करत चार वखात आले नाही चारही वखत म्हणते तिथून म्हणते नाव तिथून म्हणते कटलं नाव तिथं म्हणते तर कटलंच नाही नाव काय त्रास होत हां त्रास काय होता त्रास काय नाही पण हे चक्रच मारायला होते दिला। ना माग हे कागद तर हे कागदही कटलंच नाही नाव माझंच नाव काढलं माझ काय सांगा लाईन मध्ये आताच लागले समजा लाईन म लाईनच काय नाही हे पण इथं काम नाही होऊन राहिले ना लाईनचं काय लाईन मागं पुढं होतेच इथं नाही काम होऊन राहिले ना कोणतं विभाग आहे राशन कार्डचं राशन कार्ड माझं नाव का माझंच नाव असतो इथं कार्ड